-खाटीक समाज परिवर्तन संघटनेतर्फे स्थानिक चिंतामणी पॅलेस येथे शनिवार दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस रोजी समाजातील उपवर युवक युवती परिचय मेळावा व मान्यवरांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी समाजभूषण डॉक्टर संतोषी लाड व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन व हार अर्पण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर श्रीकृष्ण कटांगळे, कार्याध्यक्ष उद्घाटक खासदार डॉक्टर अनिल बोंडे व सत्कार मूर्ती आमदार गजानन लवटे हे होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहन नेहेर तर प्रास्ताविक प्रिया नेहेर यांनी केले. या मेळाव्यात एकूण उपवर सत्त्याण्णव युवक व बत्तीस युवती यांची नोंद करण्यात आली. सर्व विवाह उत्सुक युवक युवती यांचा बायोडाटा वाचून दाखवण्यात आला. तसेच काहींनी आपला परिचय स्वतः मंचावरती येऊन दिला. उपस्थित सर्व युवक युवती पालक यांचा पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. आमदार गजानन लवटे यांचा -खाटीक समाज परिवर्तन संघटनेच्या सर्व शाखांतर्फे पुष्पगुच्छ, शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी गजानन लवटे यांनी आपल्या भाषणात संघटनेचे कौतुक करून संघटनेला योग्य ते सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. तसेच डॉक्टर अनिल बोंडे यांनी आर्थिक विकास महामंडळाचे फायदे समाजास आपल्या भाषणातून पटवून दिले. तसेच -खाटीक समाज सभागृहाच्या कंपाऊंड वॉलसाठी निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्व संघटनेचे अध्यक्ष नंदकिशोर हरणे यांनी आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संजय माहूरकर, शहर अध्यक्ष विजय हरणे, उपकार्याध्यक्ष माणिक नेहेर, उपाध्यक्ष सुरेश माहुरे, उपाध्यक्ष प्रमोद हरणे, उपाध्यक्ष सतीश माहुरे, सहसचिव रामेश्वर माहूरकर, कोषाध्यक्ष शालिकराम कटाळे, सहकोषाध्यक्ष सुभाषराव लोणेरे, सल्लागार विजय धनाडे, प्रसिद्ध प्रमुख मनोहर पारवे, सल्लागार भास्कर माहूरकर, संघटक दीपक धनाडे, संघटक प्रवीण माहुरे, संघटक उमेश डोईफोडे, संघटक प्रशांत विरेकर, सदस्य सुधाकर कटाळे, सदस्य महेंद्र विल्हेकर, सदस्य शंकर मांडवे, सदस्य जितू घोणकर, सदस्य संतोष रावेकर, शाखा अध्यक्ष मोहन पारवे, शाखा अध्यक्ष रामभाऊ मोकाडे, शाखा अध्यक्ष प्रकाश नेहेर, शाखा अध्यक्ष प्रिया नेहेर, महिला अध्यक्ष अरुणा माहुरे, महिला उपाध्यक्ष रीना विरेकर, शाखा अध्यक्ष शारदा पारवे, शाखा अध्यक्ष तसेच सर्व पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. -खाटीक समाज परिवर्तन संघटना अमरावती, रोखठोक पोलीस टाइम न्यूज नेटवर्क नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.